ओंकार काय चालू आहे? काय दोघांचं इथे चॅलेंज चालू आहे. पुढे एकटी पुढे गेलेली. कम्प्लीटेड. कसं वाटतंय? काय करतो आता? एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? सगळेजण मस्त आहेत ना? सकाळ झाले, निघायचं सहाला होतं पण साडेसहा पावणे सात होतात जेवढ्या सगळ्यांचा आवऱ्यावरती. एक्सायटेड तर खूप आहे, माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसतच असेल ग्लो आलाय, कारण का ज्या दिवसाची वाट बघत होतो, प्लॅनिंग करत होतो, आज दिवस फायनली आलाय. सगळ्यांचं डिस्कशन चालूच आहे इथे. ओमकारला कसं काय फिलिंग आहे मग?
एक्साइटेड.
तू फर्स्ट टाइम सेकंड टाइम आहेस ना, तरी पण एक्साइटमेंट आहे. आम्ही आज पण चाललोय ना, भाऊजींची तयारी चालू आहे, पैसे त्याची त्या आवरावर चालू आहे. आणि हा नाही येतेच ना, पुन्हा येते ना?
काय झोपेत नाही उठला.
आत्ता सुटला त्याचा डान्स आहे, संपला तो डान्सच्या धुंदीतच आहे. इथे आमचं चालू आहे जरा कसं काय करायचं सगळं दिसेलच तुम्हाला. चला, यश गेलाय अंघोळीला. सात, मी बोलले की सात वाजता निघू, म्हणजे आम्हाला असं वाटलं आम्ही अंधारात निघू असं काय असेल, पण मागचं हे बघा पूर्ण सकाळ झाले. आणि इथे ओमकार दादा काय करतोय आपण त्यालाच विचारतो काय करतोय. ओमकार दादा काय चालू आहे?
चप्पल चेंज करतो गाडी.
कशी काय चप्पल बिघडली
ते चपलीला होल पडले.
घातली आता जरा अंघोळ घालतायत. फायनली एक्साइटेड आम्ही निघतोय. आणि यशने बॅग घेतली, ओमकार दादाने.
आणि थंडी एवढी आहे की हे बघा.
हा, आम्ही ते मज्जा घेतो. शेवटपर्यंत काहीतरी राहणार आहे बघा. ताईचं पण राहिलंच आहे, ताई पळत पळत.
मोरया.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. फायनली निघाला. आता दाखवते परत एकदा कोण कोण आहे. ताई, ओमकार दादा, यश आणि तुझं नाव काय? अर्णव. आणि हा निर्वेद. मस्ती नाही करायची आपल्याला तिकडे. निघालो तर आहोत आम्ही, पण आता आम्ही वडापाव खायला चाललोय. कुठे थांबलोय आपल्याला वडापाव खाऊ आपण. यश आणि दादा मिसळपाव खातो, आपण वडापाव.
पॅटीस.
चालेल. आणि आता ड्रायव्हर चेंज झालाय, ओमकार दादा चालवतोय.
वडापाव घेऊ नव्हते. हा वडापाव आहेत बघ ते. तुला घे.
चला दाखवते.
घेतो की.
गाडी नाही ना घरी हात साफ करायला.
व्हिडिओ व्हिडिओ
होतोय दादा
चांगली चालवतात.
कसं चालवतोय? कसं यश काय बोलत नाहीस, कसं वाटतंय दादा?
मस्त मस्त भारी चालवत.
भाऊजीचा जरा नाश्ता चालू आहे. भाऊजी कसं चालवतोय दादा?
बरोबर बराबर बराबर चाल रहे हो. जास्ती आली गाडी.
ताईची काय बॅटरी गोल झाली. ताई हाय जागी असं बोलले तसं हाय ती जागी. यश ने झोप काढतोय, उठतोय. तुला नाही झोप येत? तो पण जागा आहे, आम्ही आहोत जागी. निर्वेद काय झोपला? निर्वेदचा आवाज येत नाही म्हणजे
हे हे कुठलं गड आहे?
गड नाही, लेणी आहेत, लेणी आहेत, लेण्या आहेत तिथं.
लेन आहेत. उतरलोय आम्ही पाचाळला. फायनली आम्ही गाडीतून उतरलो आणि चालत निघालो आम्ही. म्हणजे गाडी थोडी वर जाते का? गाडी थोडी वर जाते, पण एवढी गर्दी आहे की फाउंडेशन वाले आले तर त्यांची खूप पब्लिक आहे, म्हणून आम्ही इथून उतर. आणि निर्वेद आता चा- उचलून घ्यायला सांगतोय. चला, कसं ओमकार, how was your feeling?
खूप गर्दी आहे आज. काय माहिती नाही, कुठल्या तरी एक फाउंडेशन आहे, त्यांची लोक आलेत.
म्हणून जरा हे झालंय. यश,
जवळजवळ पाच हजार लोक.
यश कसं वाटतंय? गर्दी आहे म्हणून जरा, नाहीतर आम्ही आमचा एन्जॉय करू. चल, मी टोपी घेतली, आमच्या दोघींची टोपी सेम आहे तिथे. आणि जास्तच गर्दी आता तर शाळेची मुलं पण आलेत सरची, म्हणून तर अजून गर्दी झाली.
लाईफ में.
समोर समोर दिसते ते टकमक टोक ना?
हा.
नाटक मग तो.
अच्छा, आणि छोटी छोटी माणसं दिसतात बघा.
चल मी
चला.
पाच का साडेपाच ला चालू केलेलं.
हम्म.
तेव्हा काळोख होता. आम्ही मोबाईलच्या टॉर्च वरती जात होतो.
भाऊजी माकडं दिसत आहेत म्हणून जरा भीती सगळ्यांमध्ये आहे ना,
हो हो आहे आहे.
ती चणे घ्यायचे.
हे बघ ना, इथे आले.
म्हणूनच लिंबू पाणी करून आणलेलं.
घे.
तुम्ही पण असं लिंबू पाणी वगैरे घेऊन या, करून करून घेऊन या.
सव्वा दहा.
तेव्हा का दोन अतिउत्साही पुढे गेलेत.
आवळा कॅन्डी
आवळा घेऊन आलाय आता.
ओरिजिनल आवळा कॅन्डी आहे ती.
ओरिजिनल.
ओरिजिनल. हम्म.
काय झालं? चला परत का आत्ता का?
रोपवेला जायचंय.
अर्णवच्या पप्पांचं कोणतरी ओळखीच आहे
मित्र आहेत.
पण ते पण अर्ध्या झाल्यावर समोर.
आणि अर्ध्यात आल्यावरती अर्णव सांगतोय.
सगळ्यांना सांग एकदा.
हा माहिती.
खाऊ घेऊन आले सगळा निर्वेदचा उचलून, जेली पण आणले.
सर्वांना खाऊ देत.
तर त्या मॅप मध्ये पण ती समाधी नाहीये.
थंड थंड लिंबू सरबत.
मस्त.
असं ठेवा सगळ्यांनी.
हा आम्ही थांबत थांबत जातोय म्हणून आम्हाला दम कमी लागतोय, बरोबर असते. ते दोघं जरा पुढे गेलेत पण, आणि अर्णव पुढे होते आणि ते सगळं बघतायत पुढे काय काय आहे. आता पण ते पुढे होते, कोणीतरी पुढे पाहिजेच नाही एक्सप्लोरला.
एक्सप्लोअर करायला पाहिजे. चला रे, हे चल.
हम्म.
लागला हे तर सर्व पुढे होते, मी एकटीच मागे. दम लागला. अजून किती वेळ?
थोडस ते पण दाखव.
सत्तर टक्के आलो, वीस टक्के आलो. दाखवतेच. हे बघा, बस एवढंच बाकी आता. आपल्या पब्लिक निर्वेदची एनर्जी बघू आपण. निर्वेद कसं वाटतंय?
समाधी मज्जा येते.
इथे उभा कुठे राहिला असेल?
कोणती भिंत बांधली असेल कशी?
ही उभे कुठे राहिले असतील?
फायनली महादरवाजावर जवळ पोहोचले. वाजले किती ओमकार जात?
बारा सव्वा दहाला चालू केलं.
बारा वाजता आम्ही सव्वा दहाला चालू केलं आणि महादरवाजा आम्ही बारा वाजता पोहोचलो.
काय? हा,
दोघं पण सांगा तुम्ही. दाखव, तुझं बोलून घे, मग मी दरवाजा दाखवते.
आता ही तुम्ही रचना बघाल ना त्या महादरवाज्याची, पण वरती आलो का लगेच समोर दरवाजा नसतो, ह्याला आतमधल्या साईडला दरवाजा असतो असा.
अच्छा,
आणि हे जे दोन बुरुज आहेत ह्यातला एकाचं नाव आहे जय आणि एकाचं नाव आहे विजय. जय आणि विजय नाव का तर राजा हा विष्णूचा अवतार असतो. विष्णूचे दोन द्वारपाल होते, जय आणि विजय. तर त्यांच्या नावावरनं या दोन यांना नाव ठेवले बुरुजांना, जय आणि विजय.
नावं दिली.
आणि हा महादरवाजा. आणि हे इथे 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 हे जे खोबण्या दिसतायत ना, इथून आता आपल्याला वरती नाही दिसणार बघितलं तर, पण वरती जे सैनिक असतील ना त्यांना खालती दिसायचं.
हा,
म्हणजे तर ते तिथनं बाणा बाण मारायचे किंवा गरम तेल टाकायचे, असं काहीतरी करायचे.
कोण येतय?
दरवाजाचे
त्या लोकांना
परत ब्रेक घेतलाय आम्ही, थांबलोय. किती वेळ भाऊजी?
झाला, आलो आता पाच मिनिटात वरती पोचणार.
आलो ना. आहे पायांना ती घरी गेल्यावर पायांचं होणार आहे, बरोबर ना ताई?
हा,
चालतोय तर थोडंच बाकी आहे आता. ऊन पण खूपच आहे. पोचलो ना भाऊजी?
पोचलो टोकावर पोचलो. आता इथून समोर दिसतोय तो. आता हत्ती तलावाच्या इथं जवळ आलेलो आहे. आणि सतत वगैरे दिले.
ताईची फरमाईश. मस्त आलाय आराम. आता आपण हत्ती तलावावर जाऊ. आता आम्ही आलोय शिरकाई देवीचं दर्शन घ्यायला आणि
हा, भूक लागले आता खूप. नाही, भूक नाही लागले पण दम लागलाय आता, थोडा आराम करू.
दम लागलाय देवीचं. फायनली पोहोचलोय. गर्दी आहे हळूहळू. आता एक एक करून आम्ही सगळं दाखवतो.
आता पहिला ही हा शिवाजी महाराजांचा पुतळा बघू, मग राज्य राजसभेत जाऊ आपण. ते ना मातीने भरलंय आता पूर्ण, नाहीतर ते खो म्हणजे आतमध्ये मोठं आहे ते असं आतमध्ये. हे मी गाईड बीड नाही हो, मला गाईड बीड असलं तर जास्ती माहिती नाही मला, जेवढं माहिती तेवढं सांगतो.
सांगतोय माहिती.
चूक बीक असेल तर समजून घ्या.
हा, मी दाखवते, तू बोल फक्त.
अं, ते ना हा इथे इथे राज्याभिषेक झाला शिवाजी महाराजांचा.
हा
ते बघ समोर तिथे शिवाजी महाराज बसून हे सगळं इथे पूर्ण मोठ्याच्या मोठा राज्याभिषेक झाला.
हा
आणि हे आता ओपन दिसतंय, पण ते तेव्हा पूर्ण ते बाजूनी ना कौलांनी झाकलेलं होतं पूर्ण. तिथनं पिलर असायचे आणि ते साईडनं असं झाकलेलं असायचं.
हा
पूर्ण. आणि इथे भरपूर लोक ती जमलेली आणि मग तो राज्याभिषेक तिथे पार पडला. आणि इथली खासियत म्हणजे काय माहितीये का, शिवाजी महाराज तिथे बसायचे. आता इथं द- राजदरबार भरल्यावरती आवाज कसा येणार, इथे कोपऱ्यात कोण असेल त्याला शिवाजी महाराज काय बोलतात ते.
हा बरोबर आहे.
पण इथली साऊंड सिस्टीम अशी बनवली ना, इथली नॅचरली झालंय. तिथे शिवाजी महाराज काही पण बोलले ना तो आवाज इथं यायचा, किती हळू बोलले तरी.
एवढा
आता इथे गर्दी जास्ती आहे त्यामुळे दाखवू नाही शकत. तुम्ही तिथे उभे असाल आणि इथे कागद फाडला ना त्याचा आवाज येतो तिथपर्यंत एकदम स्पष्ट. आणि हळूहळू मी ह्याच आवाजात बोलतोय ना तो आवाज पण तिकडे येईल ऐकायला.
म्हणजे राजांचं एवढं हे सगळं होतं.
हा, तसं ते बांधलेलं. हा हिरोजी इंदुलकर त्यांनी हा किल्ला बांधलेला. हे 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 असं म्हणणं आहे इतिहासकारांचं की हे शिवाजी महाराजांचं अं, देवाचं घर असतं ना ते देवघर ते आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
देवघर ही जागा.
हा, तेव्हा वीट नव्हती पण हे पेशवेकालीन असेल शकतं.
तेच नव्हती.
तो जो राजदरबार आहे त्याला बोलतात, तुम्ही ऐकलं असेल ना दिवाने आम आणि दिवाने खास. तो दिवाने आम आणि हा दिवाने खास म्हणजे जे सगळ्यांना सांगण्यासाठी जे म्हणजे मोठी सभा जी भरायची ती तिकडे भरायची आणि जी फक्त खाली गंगासागर तलाव आहे.
हा समजलं मला. ती ती तिकडे आणि मोजकी.
म्हणजे राज्याभिषेक झाला ना तेव्हा सात नद्यांचं पाणी आणलेलं शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकात.
हा हा
ते सात नद्यांचं पाणी राज्याभिषेक झाल्यानंतर जे राहिलं ते ह्या तळ्यामध्ये टाकलं, सोडलं त्याच्यात, त्यामुळे त्याला नाव दिलं गंगासागर तलाव.
तो इथून आणलेला, पंचवटीवरनं आणलेलं हे पाणी. पाच नद्यांचा उगम होतो ना.
ही आता ही बघ
मनोरे
हे बघ दोन
त्यांचं रचना काम बघा ना आपण.
आपण जाऊ ते पण. हे बघ, या इथे हिला आहे ना टांगसाळ म्हणतात, म्हणजे नाणी पाडली जायची इथे या ठिकाणी. आणि खालती एक खोली आहे, आता ती टांगसाळ म्हणून आहे का खजिना ठेवायचे ते, की त्यांची गुप्त चर्चा व्हायची ते माहिती नाही, कन्फ्युजन आहे ते. बघूया आपण जाऊन आता. होती. आणि काहींचं म्हणणं आहे की इथं त्या गुप्त चर्चा ज्या व्हायच्या ती व्हायची इथे महाराज बसायचे, इथे हे दिवे लावण्यासाठी होते आणि इथे त्यांची ती गुप्त चर्चा व्हायची, असं अर्ध्या इतिहासकारांचं मत आहे.
हा. अच्छा.
हा
जसं चढलो अजून एक मनोरा बघायला बरोबर शिवाजी महाराजांच्या राजवाड्याच्या बाहेर.
हा मनोरा म्हणजे हे बघ.
चला दाखवते.
आणि वरती तिथे शिवाजी महाराजांचं खोली होती म्हणून तिथे चपला काढून जाते, कारण का शिवाजी महाराजांचे स्पर्श, पायांचे स्पर्श झाले म्हणून.
ते खांब इथनं उभे केलेले असे.
पाण्याचे टाक पण ते पूर्ण मातीने भरलेत. अजून काय?
शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचा हा अंघोळीची जागा ही.
हा.
इथे शिवाजी महाराज आंघोळ करायचे असं म्हणतात. बाथटब पण होता, पण बाथटब नाही, त्यांची आंघोळ करण्याची जागा होती. त्या तिथं बघ ते ड्रेनेजची सिस्टीम दिले पाणी बाहेर जाण्यासाठी. आणि तेव्हा पण शिवाजी महाराजांनी ओळख त्यांचं हे किती चांगलं होतं बघ. अं, हा, त्यांनी तेव्हा पण टॉयलेटची सोय करून ठेवलेली गडावर, कोणालाच कुठे जायला नको. आणि अं, वास्तुशास्त्रानुसार बाथरूम जे असतं, टॉयलेट हे घराच्या बाहेर ठेवायचं असतं, घराच्या आत नसतं. तर ते आता बघूया आपण बाहेर.
आणि आता आम्ही राणींचे महाल बघतो आणि ते सगळे एकमेकांशी असे कनेक्टेड आहेत, म्हणजे असे एका महालामधून आपण दुसऱ्या महालात जाऊ शकतो, असं सगळं काम बघतो. चला रोपवे बघायला आलेलो पण रोपवेचं काय दिसत नाही.
हा रूम आलाय ना मधी, नाही तर दिसला असता.
या कोटाच्या धान्य साठवून ठेवायचे. डिस्कशन चालू आहे खूप मोठं. खातोय आता सगळे, बसतोय, आराम चला आहे आम्हाला. म्हणजे मला वाटलं नव्हतं का आम्ही गडावर काजू कतरी खाऊ, पण ताई आमची एवढी हे बॅग अख्खी भरलेली तिने काजू कतरी खातो आता. निर्वेद काजू कतरी खातोय ना आपण, कशी गोड गोड. निर्वेद पडला.
लागला.
अडीच वाजले आणि आता आम्ही राजवाड्याच्या इथून बाहेर निघतोय. आता तुम्हाला बाजारपेठ दाखवते मी इथली. चला थोडी माहिती आपल्याला. जी तुम्हाला खून दिसली ती नागप्पा शेट्टी म्हणून इथे होते, तर त्यांच्या आठवणीची ती खून आहे, म्हणजे त्यांनी घेतलंय ते दिसावं म्हणून गाळात त्यांच्या. परत थांबलोय आणि बाजारपेठामध्ये ताक पितो सगळीकडे.
तुला घे आणू.
बघा निर्वेद झोपला बिचारा.
बळबळ बळबळ मग अजून दमला.
पोचलोय जगदीश्वराच्या मंदिराच्या इथे. इथली पण स्टोरी आहे.
एक मुघलांनी कसा हल्ला केला, उद्ध्वस्त केलेली इतिहास काय.
लाईन मध्ये उभो होत आम्ही दर्शन घ्यायला. दमले का ते का? आणि तुम्हाला असं वाटतं ताई कुठे गेली इकडे, ताईला पण ते बसले. बघा झोपलंय कसा आमचा बाळ.
आणि इथून इथून शिवाजी महाराज राजगडावर जायचे त्यांच्या इथे आणि ते रोज इथे पाया पडायला यायचे. मंदिराचं बांधकाम पण मागे तुम्हाला दिसत असेल ते मस्जिद प्रमाणे, म्हणजे मुघलांनी नाही तर कोणी त्या मंदिराला जराही हात लावला म्हणून त्या मंदिराला बिलकुल हात लावला नाहीये. तो मंदिर तसं थोडी हे झाले पण बघा, म्हणून त्याचं त्याचं स्ट्रक्चरच तसं केलंय. उतरतोय आता आम्ही आणि ह्या दोघांचं इथे चॅलेंज चालू आहे आणि तिघ जण पुढे, तिघ जण आम्ही मागे.
आलेत ना काय गावात
हे टकमक टोक समोर आहे, पण आम्ही जात नाही कारण का आमच्या घरातल्यांचे सगळेच बोलते की लांब कुठे जाऊ नका, मला यशला निर्वेदला बघा, म्हणून स्पेशली भाऊजी आणि ताई बोलतायत तिथे आपण नाही जायचंय, तिथे कॅन्सल.
कॅन्सल.
इथून दिसतंय आणि तिथून काय नाही ना, फक्त दरीच ना.
सह्याद्रीच्या रांगाच दिसणार तुम्हाला.
ते आता आपल्याला इथून पण दिसतायत, दाखवतेच मी तुम्हाला तरी एकदा इथून एकदा टकमक.
सरळ कडा आहे तो उभा. डायरेक्ट उभा आहे. सरळ खालती
पावणे चार झाले आणि आता आम्ही उतरायला सुरुवात केली. हळूहळू पायांची वाट लागलीच आहे आणि फोनला चार्जिंग पण आहे, जमेल तेवढं शूट करेल. हॉल्ट झालाय आमचा, थांबलोय. निर्वेद पण उठलाय. निर्वेद झाली झोप?
या आता आम्ही पण डाऊन.
येस. आता निर्वेद पळणार आहे. ओके, स्वतः सांगणार ना. सेकंड हॉल्ट घेतलाय, बसलोय परत.
सेकंड हॉल घेणार होती आवळा कॅन्डी खायची ना या.
हा, चार सात झाले आणि आता आम्ही महादरवाजाजवळ पोहोचलोय आणि आता जरा थोडी थोडी थंडी वाजायला लागली आणि आता गर्दी कमी.
खायचं होतं म्हणून घेतला, नाही तर.
तर मगाशी दाखवते आता एकदा परत झलक. आमचा तिसरा हॉल्ट आहे हा आणि आम्ही आता बिलकुल थांबत थांबत नाही. जाताना तुम्ही बघितलं आम्ही किती स्लो स्लो थांबत थांबत गेलो, पण आता जरा फास्ट स्पीड वाढवले, सगळे दमलेत पण स्पीड आहे. साडेचार वाजले आणि परत चालायला स्टार्ट केलं. आता बघू पाच वाजेपर्यंत असं वाटतंय पोहोचू, माहिती नाही, बघू. चौथा हॉल्ट आमचा, थांबलो आम्ही परत, वाट लागले पाय माझे त्या शूजमुळे माझे पाय जाम दुखते म्हणून मी स्लो चालते, नाही तर मी असते फास्ट, पण शूजमुळे मला नाही जमत म्हणून मी स्लो चालते.
कैरी घेतली मस्त.
पाच वाजलेत आणि आम्ही उतरलो आणि मला वाटलं हे लोक पुढे उतरले, पण हे लोक तिकडे आहेत आणि मी पुढे एकटी पुढे गेलेली. लोक मागे, मी पुढे. त्याची वाट बघत होतो, म्हणजे विचार तर चालू होते माझ्या तर मनामध्ये की कधी उतरू कधी उतरू, म्हणजे मी एकटीच चालत होते, हे सगळे पुढे होते, मी हळूहळू चालत आणि त्यात हे लोक गायब झाले म्हणून मला अजून भीती वाटली हे लोक गेले कुठे. फायनली बसलोय गाडीमध्ये. चला सव्वा सव्वा पाच बरोबर आम्ही त्याच टायमावर आलो. कसं वाटलं?
आता दमलोय.
आता दमले सगळे. निर्वे दमलास?
पण दमला, चालला तो पण.
हा चालला चालला. दादा, फायनली मिशन रायगड कम्प्लिटेड.
मस्त मजा आली. आणि मी आम्ही गाईड नव्हता घेतला, त्यामुळे मी असे मला जेवढी फार थोडीफार माहिती होती तेवढं सांगितलंय. त्याच्यात काय चुकीचं असेल, हंड्रेड पर्सेंट बरोबर असेल काय नाही माहिती नाही मला, समजून घ्या.
अरे मगाशी गाड्या येत होत्या, त्यांनी याने सांगितलं गाड्या येत होत्या तुमच्या त्यांना टाकली गाडी.
कसं वाटलं अर्णव? एन्जॉय केला ना? दमलास? आम्ही पण दमलोच.
गेला काय?
अजी मिशन कम्प्लिटेड, कसं वाटतंय?
डन.
दमलात?
मी नाही दमलो, पण बाकीचे दमले.
अरे
मस्त
हो
तो बघा दिसला छोटा रोपवे.
तो सामानाचा आहे, माणसांचा नाही.
अच्छा.
माणसांचा आता परत भरेल.
आणि आता आम्ही आलो लोणेरेमध्ये चायनीज चायनीज खायला. दाखवते, भेटतच नव्हतं, शोधत शोधत इथपर्यंत आले आणि पायांची तर वाट लागले, बँड झाले आम्ही. आम्ही सूप एन्जॉय करतो आता, दमले सगळेजण. कसं आहे ताई? त्यासाठी रडणं चालू आहे बघा, एवढं एक्स्ट्रीम झालंय का ताई आणि मी एकाच ह्याच्यात खातोय.
काय
कळवा महोत्सव नाही, इंदापूर महोत्सव असेल.
कोकण फेस्टिवल.
ओ कोकण फेस्टिवल आहे बघा इथे.
नको आता पाय दुखले, डोक्यावर घेऊन चालायला लागेल. गाणं लागलाय माग.
साडेआठ वाजले आणि आत्ता आम्ही पोहोचलो. असा होता आपला आजचा दिवस. बघितलाच तुम्ही रायगडची मज्जा मस्ती, पायांची वाट तर लागलीच आहे, सगळ्यांचेच पाय दुखतायत. मिशन रायगड कम्प्लिटेड आहे. असा होता मग आपला आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.